खालापूर नगरपंचायतच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. 3 ते 4 दिवस घंटागाडी नगरपंचायत हद्दीमध्ये न फिरल्यामुळे घरोघरी कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी असणाऱ्या कचरा कुंड्या देखील तुडुंब भरून कचरा खाली साचलाय. सतत पडणारा पाऊस यामुळे आधीच नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे हा कचरा टाकायचा कुठे असा प्रश्न निर्माण झाला आहे. याकडे मात्र नगरपंचायत प्रशासनाने पाठ फिरवली आहे, जणू याचे काही देणं घेणंच नाही. मिळालेल्या माहितीनुसार घनकचरा व्यवस्थापनाचे ठेकेदार अनिल रायचुरा हे सफाई कामगार यांचे पगार देखील वेळेवर करत नाहीत असा प्रकार उघडकीस आला आहे. म्हणून सफाई कामगार कामावर येत नाहीत, त्यामुळे घंटागाडी देखील घरोघरी जात नाही. याचा नाहक त्रास येथील नागरिकांना सहन करावा लागत आहे. या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी सोमवार दिनांक 22 जुलै रोजी खालापूरचे नागरिक आक्रमक पवित्रा घेत जाब विचारण्यासाठी नगरपंचायत खालापूर येथे जाणार आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.